तुला झालाय काय, जाता येत नाही का?
आता लागता बघ.
जा पटकन.
तिकडं बघा, सगळ्यांनी तिकडं बघा.
काय बघा, काय आहे?
आता फिरून फिरून जाणार आहे का तो?
पाचशे जरा गेलाय पुढच्या दाराने.
मंदिराच्या मागणं गेला तर. ए ए, इकडे इकडे इकडे. अरे इकडे मागणं मागणं कवाली आहे, मागणं कवाली आहे.
ये जाऊ.
गेला पण दिसत पण नाही आहे. त्या गवळणी सगळ्या फिरताय. अरे दिसत नाही तो, चल जाऊन बघूया पटकन.
हे पेंड्या, वाकडे गेला तर बघून ये.
हा. अरे हा बघ कोणतरी पडलाय. आई शपथ पडलाय.
वाकड्या आहे हा, वाकड्या नाही आपला, मी 100% सांगतो, ढँग वरती आहे.
अरे तोच पक्का आहे. हा बघ नाकोसा पडलेला आहे तो.
दिसतोय तसा.
थांब, थांब, थांब. हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, हे काय झालं?
ए हा. चिरली म्हणजे काय झाली? चाटू काय मी?
अरे नाकावर पाय दिले होते त्या. आई शपथ. पण हा सरळ कसा होईल आता?
62 किलोचा पाय माझ्या नाकावर
आई शपथ, सरळ करतो याला, सरळ करतो बघ. ए गेलाय नाही तो, हाय सरळ कर त्याला. फक्त गुदगुदे केला तरी संचालक होईल बघ.
त्याचा औषध त्यालाच टाकतो आता.
त्या औषध टाकतोस? टाक पटकन टाक
हे दामणे.
लवकर. अरे लाल सांगेल तू. अरे झाला काय? ए हे वाकड्या, अरे पटापट सांग हे, नाही तर तुला नाक चिरडून टाकीन. आई शपथ पहिला सांगतोय, सांग लवकर पटापट. काय झालं काय तिकडे जाऊन?
अल्ल काय सांगू तुला.
हा
अल्ल त्यातली एक गवलं नाही ना, तिने माझ्यावर दोला मारला न दोला.
हा, मेला सांगणार. अरे डोळा नाही तर मारला. अरे ते आधीच चकणी असेल. होय, आधीच चकणी असेल. ह्याच्यावर कोण डोळा मारणार आहे?
अरे माझ्या सगळे फिदा आहेत.
ते जाऊ दे. ए माझी टाकी,
बरं आपण एकदा ढामणे आहे.
त्याला काय जमणार नाही. आता मीच जातो.
नाही नाही, जा लवकर.
आई शपथ सगळा आटपून येतो बाई एका फटक्यात जाऊन.
आपू नको, धावून ये आणि पटकन दूध घेतो.
अरे झाला काय? ह्यांचा हात कोणी धरला? अरे वादव हे जातोय मी. आई शपथ पहिला जातोय, नक्की जातोय बघ. आई शपथ पहिला.
ए चौकाचा.
हे आई शपथ पेंद्या, आई शपथ पेंद्या. अरे बघ बघ.
अरे काय झाला तरी काय तुझा?
अरे थांब.
अरे झाला काय हे? अरे तुझा हात थांबव.
हा थांबवला.
अरे आई शपथ जाऊन आलो, असा जवळ गेलो पण जाऊ कसा?
ए बोबड्या झालं काय?
आई शपथ मी जाऊ कसा?
अरे
मुस्का खोलून टाकीन मी सांगतोय ना पेंटे तुझ्या, मी कसा जाव? तुझा तोंड फोडून टाकीन मी सांगतोय ना. आई शपथ पे आली तुझ्या ये पेंद्या, मी जाऊ कसा?
बाय बाय
थाप तुझा दात बीत पाडून टाकीन तुझं. मी जातोय ना. आई शपथ परत वाजव, मी जातोय. मी इचारलो तो कसा जायचा तो. आई शपथ वाजव, तू वाजवतो. आई शपथ मी जातोय.
अरे हा बॉबल्या कुठे गेला रे?
आई शपथ सांगतो मी पण जातो आता.
हा अरे तो बॉबल्या कुठे गेला तर बघून तर येऊ.
अरे आई शपथ मी पण जातो त्याला बघायला.
हा तर माझ्यासोबत चल.
जाऊया ना.
बोबड्या कुठे गेला?
हॅलो
अरे अजून एक बोललो ना.
हॅलो पेंद्या, हॅलो पेंद्या, ह्या गवल्याच्या पोली नुसत्या पांढऱ्या पांढऱ्या फुटू.
हो बाय
हॅलो पेंद्या, ह्या गवल्याच्या पोली नुसत्या पांढऱ्या पांढऱ्या फुटू.
अरे शी शी रे कुठली बघ काय बोलतोय.
अरे
हॅलो या खातात तरी काय? आई शपथ खातात काय?
काय काय
हॅलो हॅलो आई शपथ खातात तर राहू दे, पण ह्यांनी तोंडाला काय फाटली नाही. आधी माहीत असता तर तुमच्या पण तोंडाला फाटला असता नाही का मी?
आम्हाला कशाला हवा आम्ही मुलं सुंदर
हा तू म्हणू ते अजून एक बघितला, तुला सांगू काय?
काय काय
आई शपथ तुम्हाला आता एका बात त्या जाल्या बाईला वाचवायला जायचं आहे लवकर आपण.
काय झाला काय झालाय काय झालाय काय?
अरे त्या जाल्या बाईला जाऊन वाचवती, त्यांच्यात एकच जाली बाई आहे.
हा हा
आई शपथ उद्या त्यांच्यात एकच जाली बाई आहे, तिच्या सालीत ना जाती जनावर शिल्लाय. अरे जाती जाती पिवला जनावर शिल्लाय. आई शपथ जाऊन बघा पटकन काय तो.
जाऊया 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 लवकर.
अरे मलर ती चावला तर मलर जाती जनावर आहे. अरे ना झाला काय वाजव ये. अरे ये जाऊन बघ पटकन आता तरी. अरे मलर ती मलर, अरे जाती जनावर आहे. आई शपथ जाऊन बघ. बघ लवकर ती झाली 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 ती. अरे तिकडे शेवटला आहे. आई शपथ शेवटला आहे. तो जाती जनावर आहे. अरे पाठीमाग नाही, पाठीमाग नाही. अरे जाती जाती जाती.
हा दोन.
ए बोबड्या,
हा याला बिला झाल्यात काय रे तू?
भेटला तुला जाती जनावर भेटला नक्की?
तो जातीचा जनावर होता.
मग काय होता?
अरे ती चाली ती ना, साली ती चाली ती चाली ती साली ती
हा हा, अरे बोल पटकन.
ए वाकड्या, तू सांगतोय ऐक. त्या गवळणीने जाऊन विचारा, तुम्ही आलात कुठं, कुठून आणि जाणार कुठे? जा लवकर विचारून या.
अरे थालीची काय होती, थालीची काय होती?
चाली ती काय म्हणतात ती मागणार कधी मागणार ते बघ.
अरे काय होती ती?
कास्ती का काय
काती
ते जाऊ दे, जाऊन विचार आता. तुझ्याला सांग, तू जाऊन विचारला काय तो काय झालाय तो. आपल्याला काय जमण्यातला नाही.
जमणार नाही.
आई शपथ नाही जमणार.
जाती जनावर आहे तो विचार.
जाऊ दे
नाही, आई शपथ नाही जमणार. तुझ्या तू विचार.
आता मी जाऊन विचारतो.
हा तुझा दज माझ्या नाही, तुझा दज नको.
ए मी विचारू काय?
तुझी काय गरज नाही.
नको नको, काय गलत नाही. तुझ्याला पाठव तू.
जायला ती लाल पाण्याला बसल.
आई शपथ पाठव लवकर. आई शपथ पाठव गवळण.
नाही सांगत, नाही सांगितला ना तुला नाही जायचा.
ए पेंद्या,
काय?
तुला एकदा सांगितलं समजत नाही?
ए विचारतो विचार.
अहो नाही की तो.
ए पेंद्या, त्या गवळणीने जाऊन विचार, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
बाई जरा पुढे या. आले का?
आई शपथ पाठी चाबूक वाजा लागलं, ह्याचा पण चाबूक एक वलाय लागणार आहे. पटापट कर, नाही तर तुला छाप सोडून टाकीन बघ, पहिला सांगतोय.
आब आब याचा
तुला काय करायचं? अगं मला काय काय विचारते काय करायचं?
हा याला याला बोलून ठेव.
तुम्ही आलात कुठे आणि जाणार कुठे असं मी का म्हणू?
तुलाच माहिती, तुलाच माहिती.
हा मला कसा माहिती? अरे मला विचारते काय कसं माहिती?
ते जाऊ दे, तुझ्याला विचार सांग तू. तुला काय जमण्यातला नाही आहे.
खलबलीत आहे खलबलीत.
आता उलट्या उलट्या डोक्याचा कोण बोलणार?
लवकर. अरे तुझ्या सांग तू त्यांना काय तू विचार तू एकदा.
आता मी स्वतः जाऊन विचारतो.
तुला समजत नाही?
खलबलीत सांगा, खलबलीत आहे.
माझा गल्याला पडलाय म्हणून, नाही तुझा नाकच खोलून टाकला आता. आई शपथ. तुझ्या विचारले.
त्या गवळणी जरा पुढे या. तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
आम्ही आलो गोकुळातून आणि जाणार मथुरेला.
मथुरेचा रस्ता बंद आहे.
आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ.
अरे इथं ये, ये इथं ये. तो मार्ग दुसऱ्या मार्गाने पळून जायची नाही तर तो पुस्तकात ह्याचा बोलणार.
साप चालू आहे मार्ग, आम्ही ते तुमचा रस्ता अडवण्यासाठी आलोय.
असं तुम्हाला म्हणतात तरी कोण?
आम्हाला श्रीकृष्णदेवांचे संकटी म्हणतात. सुद्धा वाकड्या, पेंद्या आणि बोबड्या.
बाबड्या कायदे आहेत का?
हो, आमच्याकडे कायदे आहेत.
ते विचारला कांदे कांदे.
कांदे कांदे भरपूर आहे.
आई शपथ माझं पण सवंगली आहेत कांदे सांगणार मला आता घाटा बसलाय. ए सांगायला यांना कांदे.
हे कांदे वगैरे त्यांना कायदा हवा आहे.
ए काय दावा आहे?
बाकी 4 किलो कांदे,
आमच्याकडे कायदा आहे, त्यांना सांगूया कायदा त्यांना.
आई शपथ मग सुरुवात कर तू. आई शपथ सांगून टाकले काय?
कायदे कायदे हा खलबलीत आहे.
काय कांदा?
गवळणी जाऊ नको झोकात, सुदामा अडविला रस्त्यात. गवळणी जाऊ नको झोकात, सुदामा अडविला रस्त्यात. गवळणी जाऊ नको झोकात,
सुदामा अडविल रस्त्यात. गवळणी जाऊ नको झोकात, सुदामा अडविल रस्त्यात.
गवळणी जाऊ नको झोकात, सुदामा अडविला रस्त्यात. गवळणी जाऊ नको.
झोकात सुदामा अडविला रस्त्यात.
गवळणी ग जाऊ नको झोकात, सुदामा अडविल रस्त्यात. गवळणी ग जाऊ नको झोकात, सुदामा अडविल रस्त्यात.
सुदामा असे करता काही, हा रस्ता बंद कशा पायी? सुदामा असे करता काही, हा रस्ता बंद कशा पायी?
सुदामा असे करता काही न रस्ता बंद कशा पायी? सुदामा असे करता काही न रस्ता बंद कशा पायी?
सुदामा असे करता काही, हा रस्ता बंद कशा पायी? सुदामा असे करता काही, हा रस्ता बंद कशा पायी?
सुदामा असे करता काही न रस्ता बंद कशा पायी? सुदामा असे करता काही न रस्ता बंद कशा पायी?
गवळणी राग बैसोनी माट ठेव खाली उतरोनी. गवळणी राग बैसोनी माट ठेव खाली उतरोनी.
गवळणी ग राहत बैसुनी माट ठेव खाली उतरुनी. गवळणी तू राग बैसुनी माट ठेव खाली उतरुनी.
गवळणी राग बैसोनी माट ठेव खाली उतरोनी. गवळणी राग बैसोनी माट ठेव खाली उतरोनी.
गवळणी तू राग बैसोनी माट ठेव खाली उतरुनी. गवळणी तू राग बैसोनी माट ठेव खाली उतरुनी.
नको रे करू बालजोरी, मार खाऊन जाशील गोकुळी. नको रे करू बालजोरी, मार खाऊन जाशील गोकुळी.
नको रे करू बाळ दोरी, मार खाऊन जाशील गोकुळी. नको रे करू बाळ दोरी, मार खाऊन जाशील गोकुळी.
नको रे करू बालजोरी, मार खाऊन जाशील गोकुळी. नको रे करू बालजोरी, मार खाऊन जाशील गोकुळी.
नको रे करू बाळ दोरी, मार खाऊन जाशील गोकुळी. नको रे करू बाळ दोरी, मार खाऊन जाशील गोकुळी.
कृष्णदेव येतील धावूनी, दुधाची करतील धुलदानी. कृष्णदेव येतील धावूनी, दुधाची करतील धुलदानी.
कृष्णदेव येतील धावूनी, दुधाची करतील धुलदानी. कृष्णदेव येतील धावूनी, दुधाची करतील धुलदानी.
कृष्णदेव येतील धावूनी, दुधाची करतील धुलदानी. कृष्णदेव येतील धावूनी, दुधाची करतील धुलदानी.
कृष्णदेव येतील धावूनी, दुधाची करतील धुलदानी. कृष्णदेव येतील धावूनी, दुधाची करतील धुलदानी.
कशाला धरता भरता छंद, हा रस्ता कशा पायी बंद, कशाला करता भलता छंद, हा रस्ता कशा पायी बंद.
कशाला करता भलता छंद, रस्ता बंद कशा पायी छंद, रस्ता कशा पायी बंद.
चार कांदे हवेत काय अजून?
ते पेंद्या पायऱ्या सांगून झाले त्यांना.
हा मग.
आता त्यांना सांगायचं पिंपळाच्या ठाई बसून राहा तुम्ही.
बसवायचे.
हा, बसवायचे त्यांना.
कोणला बसू?
गवळ्यांना बसवून.
हा? गवळणीला बसायचं आहे आता. एक, मी बोलतो. एक, तीन, दोन, चार. ओ बाय.
पटापट घे ना, पटापट.
आता बघा. एक, दोन, मागे, मागे. आता कशा बसल्या?
चला, गवळणी बसलेले आहेत पिंपळाठाई. आपण जाऊन कृष्णाला सांगूया गवळणी पिंपळाठाई बसून ठेवले आहेत म्हणून.
हा, दही दूध काय करायचा?
दही खायला यायचं.
यायचा परत.
चला.
कोपटीत ठेवा.
श्री संदेश अजगोलकर, श्री संदेश अजगोलकर याचकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी 200 रुपयाचे पारितोषिक आले आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी जीवन कुशा पावशेतकर.